अकोल्यात एका पॉवर हाऊसमध्ये काम करताना 35 वर्षीय कामगाराचा विजेचा धक्का लागून जागीच मृत्यू झाला. सोबत असलेल्या दोन वायरमननं डीपीवरून विद्युत पुरवठा खंडित केल्याची चुकीची माहिती दिल्यानं हा प्रकार घडला. ज्ञानेश्वर तंबाखे हे ठेकेदारी पद्धतीनं हेल्पर म्हणून काम करायचे. तंबाखे हे 2 ते 3 वर्षांपासून या पॉवर हाऊसवर काम करत होते. मिळालेल्या माहितीनुसार सोबत असलेल्या दोन वायरमननं डीपीवरून विद्युत पुरवठा खंडित केल्याची चुकीची माहिती दिल्यानं हा कामगार खांबावर चढला होता. सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास इलेक्ट्रिक काम करत असताना चालू लाईनवर काम सुरू असतानाच त्यांना विजेचा तीव्र धक्का बसला आणि ते जागीच कोसळले. सहकाऱ्यांनी तात्काळ त्यांना उपचारासाठी akola शासकीय रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. जुने शहर पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. मृत ज्ञानेश्वर तंबाखे यांच्या मागे पत्नी, 2 लहान मुलं असा परिवार आहे. घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची असून त्यांचे वडील भाजीपाला विक्री करून संसार चालवतात. ज्ञानेश्वर तंबाखे यांच्या जाण्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
आज जे सालासार मंदिराच्या डीपीवर घटना झाली, त्या घटनेत मा गावातला ज्ञानेश्वर रामेश्वर तंबाखे हा योगेश इंगळे इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर याच्याकडे मजुरीनं काम करत होता. त्या डीपीवर फॉल्ट असल्यामुळे ज्ञानेश्वर तंबाखे आणि दोन वायरमन शांतीशील भीमराव बोदडे आणि जुनेद पटेल हे तिघजण त्या डीपीवर गेले. आज 4 वाजता पाणी येत होतं, ते काम करायला गेले. त्या टायमात त्याच परिसरातला दिनेश देहलीवाला त्या ठिकाणी उपस्थित होता. त्या दिनेश देहलीवाल्यानं या वायरमनने याला सांगितलं की बा तुम्ही हे काम करू नका, हे डीपी ओली आहे, त्यामुळे हे काम करू नका, नंतर काम करा. तर वायरमन म्हणत आम्ही डीपी बंद करून येतो, हे लाईन बंद करून येतो, मग तू काम कर. याला त्या डीपीच्या जवळ थांबवलं आणि हे वायरमन, दोन्ही वायरमन डीपीची लाईन बंद करायला गेले आणि तिकडून त्यानं न लाईन बंद करताच याला फोन केला की आम्ही लाईन बंद केली, त्याच्यामुळे हा डीपीवर चढला आणि शॉर्ट लागून मेला. या मरण्यामागं तो योगेश इंगळे आणि हे दोन वायरमन जबाबदार आहेत, त्यांच्यामुळेच याचा जीव गेला. जर ते त्यानं जबाबदारीने काम केलं असतं तर याचा जीव गेला नसता.